जीवा शिवाची बैल जोड, लावीन पैजला आपली फुड. जीवा शिवाची बैल जोड, लावीन पैजला आपली फुड. डौल मोराच्या मानचा र डौल मानचा, ये ग रामाच्या बाणाचा र ये ग बाणाचा. डौल मोराच्या मानाचा र डौल मानचा, ये ग रामाच्या बाणाचा र ये ग बाणाचा. तान्या सर्जाची हनाम जोडी, तान्या सर्जाची हनाम जोडी, कोणा होईत हाती घोडी माझ्या राजा र. कोणा होईत हाती घोडी माझ्या राजा र. डौल मोराच्या मानचा र डौल मानचा, ये ग रामाच्या बाणाचा र ये ग बाणाचा. हे गाणं मी फार पूर्वी ऐकलं होतं, मला वाटतं शाळेत ऐकलं होतं. त्यानंतर पूर्ण मी विसरलो होतो हे गाणं. अचानक 1-2 महिन्यापूर्वी हे गाणं कुठेतरी मी एक व्हिडिओ पाहिला या गाण्याचा आणि म्हटलं अरे आपण किती वर्ष हे गाणं ऐकलंच नाही पुन्हा. खरंच सांगतो, शाळेमध्ये कॉलेजमध्ये एकदम सुरुवातीला ऐकलं असेल हे गाणं दादा कोंडके साहेबांचं, आणि त्यानंतर मी जे पूर्ण विसरून गेलो ते पूर्णच विसरून गेलो. तर ते गाणं ऐकून मला खूप बरं वाटलं आणि म्हटलं आता आपण हे गाण्यावरती ॲक्टिंग करायची. डान्स थोडं जरा डान्सिंग करायला थोडा वेळ लागेल, कारण सध्या जे पूरजन्य परिस्थिती, सगळे पाणीच पाणी झालं आहे, सगळे फ्लड्स आहेत, पूर आहे, तर मला नाचायचं नाही वाटत, असं गायला बियला बरं वाटतं. तर हे गाणं मला खूप आवडतं. दुसरा व्हिडिओ करतो दुसऱ्याकडे गायचा. Thank you.